नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाचा परिवहन कार्यालयावर धडक मोर्चा. महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हा अध्यक्ष आझिमभाई सय्यद यांच्या नेतृत्वाखाली प्रादेशिक परिवहन कार्यालयावर मोर्चा. विद्यार्थी वाहतूक सेनेच्या वतीने मोर्चाचे आयोजन. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या जाचक अटीविरोधात मोर्चा. परिवहन कार्यालयाबाहेर घोषणाबाजी करत आंदोलन. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांवरील अन्याय थांबवावा, शिवसेना ठाकरे गटाची मागणी.
आरटीओने एक नवीनच नियम काढलेला आहे. स्कूल बसला किंवा स्कूल व्हॅनला स्पीड गव्हर्नर लावावा.
प्रत्येक गाडीला
यापूर्वी दोन हजार सोळाला स्पीड गव्हर्नर लावलेले आहेत. त्यामध्ये आरटीओचं स्पीड गव्हर्नर आणि आरटीओ या दोघांचं संगनमत आहे. स्पीड गव्हर्नर कंपल्सरी केला म्हणजे त्यांची एक एजन्सी आहे, त्याच्याकडे जायचं आणि चोवीस हजार रुपये घेऊन ते स्पीड गव्हर्नर लावायचं. पण दोन हजार सोळा लावलेलं स्पीड गव्हर्नर मग निकामी करायचं का? तुमची अमेंडमेंट जर झाली असेल, दोन हजार सोळाला जर स्पीड गव्हर्नर लावलेला असेल तेच कंटिन्यू केलं पाहिजे. नवीन स्पीड गव्हर्नर लावण्याची गरज नाही. जर तुम्हाला असं वाटतंय, आरटीओला जर असं वाटतंय की स्पीड गव्हर्नर लावला पाहिजे, मग स्कूल व्हॅन ज्यांनी मॅन्युफॅक्चरिंग केलेली आहे मॅन्युफॅक्चरिंग कंपनीला तुम्ही कंपल्सरी केलं पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी आर्थिक व्यवहार करून तुम्ही ह्या लोकांना फसवतात, त्यापेक्षा कंपनीच्या धोरणामध्ये तुम्ही बदल केला पाहिजे. जे मॅन्युफॅक्चर कंपनी आहे त्यांनी ते स्पीड गव्हर्नर लावून दिला पाहिजे. पण अशा अन्यायकारक परिस्थितीमध्ये हे स्कूल व्हॅनमध्ये काम करणारे सर्व लोक, सर्व ड्रायव्हर लोक, सर्व पा-, पालक लोक, विद्यार्थी लोक हे एकमेकाच्या, अ, सहकार्याने स्कूल बस व्हॅन चालवतात आणि त्यामध्ये कुठेतरी बाधा आणण्याचं काम आरटीओ करतोय. त्यामुळे आरटीओ ऑफिसचा, आरटीओ कार्यालयाचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी मोर्चा मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहे.
आज आरटीओ ऑफिसवरती चक्का जाम करायचा कारण का आपल्या जे स्कूल व्हॅन आहे, मोठे ट्रक आहे, आता स्कूल व्हॅन तुम्हाला माहिती आहे का वर्षभरमध्ये त्यांचा जेव्हा सुट्ट्या लागता मुलांना तेव्हा ते फिटनेस करता, गाड्यांचे प- प्रमाणपत्र घेतात पासिंगसाठी. आपण दोन हजार सोळा ला आपण यांना स- कमीत कमी साडेतीन हजार गाड्यांना आपण जे प्रायव्हेट चालत होते गाड्या त्यांना आपण परमिट करून दिला, शासनाला आपण त्याचा कर भरतोय या शाळेच्या गाड्या. पण त्या टायमिंगला आपण तो जो स्पीड गव्हर्नर लावलेला होता तो स्पीड गव्हर्नर आमच्याकडनं अठरा अठरा हजार रुपये ते स्पीड गव्हर्नरचे घेतले. त्या बाहेरचे प्रायव्हेट कंपन्या आहे आणि त्या कंपन्या दाखवणारे आम्हाला आरटीओ. मग यांनी त्या अठरा हजार रुपयाचा स्पीड गव्हर्नर आम्हाला दिल्यानंतर आता दरवर्षी आम्हाला जेव्हा फिटनेस करायचं असतं गाडीला त्याच्या ते अं, प्रमाणपत्र द्यायचं, कारण की त्याची गरज पडत नाही, त्याच्या प्रमाणपत्राचे पैसे घेता. आणि आता त्यांनी या वर्षी नवीन अट आण- आणलेली आहे का तुम्हाला सोळा अंकी जे स्पीड गव्हर्नर लागणार आहे ते तुम्हाला नवीन लावावं लागेल किंवा त्याचा एक पत्र घ्यावं लागेल. ते पत्र घ्यायला आमच्या लोकांना तीन तीन हजार रुपये मागले जातात. त्या स्पीड गव्हर्नर वाले जे प्रायव्हेट त्यांनी आणलेले आहे जे इथं त्यांनी त्याचा बाजार चालू केलेला आहे. आमचं म्हणणं एवढं आहे का एक महिन्यापासून आमच्या विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या लोकांना सुट्ट्या लागलेल्या आहे. त्या सुट्ट्या लागल्यामुळे त्यांना फिटनेस करायचं आहे. जे लोक रात्रंदिवस पालकांना, म्हणजे माझे स्वतःचे मुलं असतील, ते आपल्याला वर्षभर सेवा देतात आणि त्या सेवा देण्या त्यांच्या स्वतःच्या मुलांना सेवा वेळ देत नाही. आणि हा महिन्याची सुट्टी, मे मे महिन्याची सुट्टी लागल्यामुळे त्यांना फिटनेस करून कुठेतरी फिरायला जायला जायचं असतं. पण असा आरटीओ ऑफिसने आता एक महिना झाला आमच्या गाड्या पासिंगसाठी फिटनेससाठी उभे आहे. त्यांनी काहीच दखल घेतलेली नाही आतापर्यंत.
भूमिका काय?
आमची पुढची भूमिका आहे का आम्ही त्यांनी हे रद्द नाही केला तर आम्ही एक मोठं तीव्र आंदोलन नाशिक शहरामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही हा मोठं आंदोलन करणार आहे. आम्ही फक्त त्यांना इशारा दिलेला आहे आज शिवसेनेच्या वतीने.
यावेळी शिवसेना उपनेते बबन घोलप, सुधाकर बडगुजर, जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, श्रमिक सेनेचे कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक, महानगर प्रमुख मामा राजवाडे, महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हा अध्यक्ष आझिमभाई सय्यद, भारतीय विद्यार्थी सेनेचे जिल्हा प्रमुख वैभव ठाकरे, मसूद जिलानी, विभीषण शेळके यांच्यासह वाहतूक सेनेचे तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.